नमस्कार, मी प्राची डिंगणकर. मी ठाणे महानगरपालिकेत उपमाहिती जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करते. आज मी ठाणे जिल्हा माहिती कार्यालय इथे मी भेट दिली. अतिशय सुंदर अशी टेरेस गार्डन यांनी इकडे साकारलेलं आहे आणि एकूणच हे बघितल्यावर असं एखाद्या सरकारी कार्यालयात आले आहे असं अजिबातच वाटलं नाही. असं वाटतं की एखाद्या मी गार्डनलाच भेट देते आहे आणि खूप सुंदर अ, संकल्पना आहे ही. सानप सरांच्या अ, संकल्पनेतनं अ, कट्टी सरांनी हे अतिशय सुंदर गार्डन इकडे तयार केलेलं आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे या ही जी झाडं आहेत ही तर औषधी तर आहेतच, पण याच्यामध्ये जी माती टाकलेली आहे ती पण अ, ह्याच्यापासून म्हणजे क कचऱ्यापासून, सॉलिड वेस्टपासून तयार करण्यात आलेलं जे खत आहे ते खत इथे टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यात एक खूपच असं वेगळेपण आहे. म्हणजे ज्या वस्तू ज्या टाकाऊ असतात त्याच्यापासनं यांनी इकडे एकही वस्तू इथे नवीन आणलेली नाही आहे. जे काही टाकाऊ वस्तू आहे त्याच्यापासून यांनी झाडांच्या कुंड्यांपासून सगळं तयार केलेलं आहे आणि अतिशय सुंदर अशी ही टेरेस गार्डन किंवा बाग म्हणता येईल तशी तयार झाली आहे. आणि ह्या कार्यालयात मी दोन गेल्या वर्षभरात दोन वेळा काम केलं निवडणुकीचं, तेव्हा इथे आल्यावर खूप असं म्हणजे ही जे टेरेस होतं ते ओपन असल्यामुळे असं खूप गरम व्हायचं वगैरे, पण आता इथे आल्यावर असं जाणवतंय की खूप असा थंडावा निर्माण झालेला आहे. आणि अजून ह्यांचं वरती सिलिंगला पण अ, वेगवेगळ्या प्रकारचे मनी प्लांट्स किंवा झाडं लावण्याचा मानस आहे. त्यामुळे ही बाग खूपच सुंदर होईल. मला असं वाटतं की या बागेला ठाण्या शहरातील जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या सगळ्या शाळांच्या विद्यार्थ्यांना इथे आणून त्यांना हा उपक्रम दाखवण्याची खरंच गरज आहे. मी सुद्धा आमच्या ठाणे महापालिकेच्या शिक्षण मंडळाच्या लोकांना इथे भेट द्यायला सांगून त्या विद्यार्थ्यांनाही कळेल की टाकाऊपासून कशा पद्धतीने आपण सुंदर अ, बाग तयार करू शकतो किंवा काही इथे अ, वस्तू ठेवलेल्या आहेत ज्या रेग्युलर आपल्या म्हणजे न वापरल्या जाणाऱ्या किंवा टाकून दिल्या जाणाऱ्या जीन्स असतात त्याच्यापासून बॅग्स तयार केलेल्या आहेत, त्याचे लॅपटॉपचे कवर, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू इथे त्यांनी ठेवलेल्या आहेत. आणि अतिशय सुंदर अशी ही ब बाग सानप सरांच्या संकल्पनेनुसार इथे साकारण्यात आली आहे. या बागेचं सग सगळ्या सर्व स्तरातूनच कौतुक होत होतं, म्हणून मी आजसुद्धा ह्या बागेला इथे भेट देण्यासाठी आले आणि मलाही खूप छान वाटलं. असं वाटतं की इथेच बसून राहावं, इतकी सुंदर झालेली आहे ही बाग. आणि ह्या बागेला नक्कीच ठाणेकरांनी पण भेट द्या असं मी आवाहन करेन. धन्यवाद.